नाभिक बहुउद्देशीय संघटना पुसदच्या वतीने अन्नदान आणि फळवाटप. शिवा काशीद जे शिवाजी राज्याच्या सैन्यात न्हावी होते, त्यांनी शिवाजी महाराजांवर आणि पर्यायाने मराठी राज्यावर आलेले संकटाचे निवारण करतेवेळी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. अशा या थोर शूरवीर शिवाजी काशीद आणि त्यांच्यासोबत असलेल्या असंख्य मावळ्यांच्या पुण्यस्मरणार्थ नाभिक बहुउद्देशीय संस्था पुसद यांच्याकडून पुसद उपजिल्हा रुग्णालय माणुसकीची भिंत मदत केंद्र येथे रुग्ण, त्यांचे नातेवाईक आणि इतर गरजूंना पोळी, भात, भाजी आणि जिलेबीचे जेवण देण्यात आले आणि फळ वाटप करण्यात आले. यावेळेस उपस्थित मान्यवर: गोपाल जाधव, नेहाल वानखेडे, धीरज ढोले, अरविंद पवार, रिंकू वाझा, मारुती मूर्त्याला, भागवत भालेकर, विशाल ढोले, सुरेश गोबेकर, वसंता घेणेकर, मंगेश पांडव, संतोष कुबडे, सार्थक पवार तसेच माणुसकीच्या भिंतीचे गजानन जाधव, धनंजय आघाम आणि दीपक घाडगे व इतर मान्यवर उपस्थित होते.